मुंबई महानगरपालिकेत सर्वसामान्य नागरिकांचे कामे होत नसून एजंट आणि बिल्डरांच्या कामांना प्राधान्य दिले जात आहे. पालिकेचे अधिकारी मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला कामे देत असून एकाच कॉन्ट्रॅक्टरकडे अनेक कामे दिली गेली आहेत. गरिबांवर अन्याय होत असून पालिकेचे अधिकारी बिल्डर आणि चोराची सेवा करीत आहेत, अशी जोरदार टीका ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे खासदार संजय दिना पाटील यांनी केली. आज दुपारी पालिकेच्या भांडुप एस वार्डवर शिवसेनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी खासदार संजय दिना पाटील यांनी पालिका प्रशासनावर टीका केली. भांडुप परिसरातील नागरिकांचे कामे होत नसल्याच्या अनेक तक्रारी आल्यानंतर शिवसेनेच्या वतीने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. पालिकेचे अधिकारी सामान्य नागरिकांचे कामे करीत नसून बिल्डर आणि एजंटांचे कामे लवकर होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे होते. भांडुप परिसरातील अनेक सार्वजनिक शौचालये तोडली असून त्यांच्या कामांना अद्याप सुरुवात झालेली नाही. सामान्य जनता कर भरतात, त्याची कामे प्राधान्याने केली जात नाहीत. पालिकेचे अधिकारी बिल्डर आणि एजंटांची कामे तात्काळ करतात. हे लगेच थांबवा, अन्यथा शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ, अशी सूचना खासदार संजय दिना पाटील यांनी केली. भांडुप परिसरात नागरिकांना पाणी मिळत नाही. पाण्याचा दाब कमी असल्याने डोंगराळ भागात राहणाऱ्या लोकांचे हाल होत आहेत. या कामांना तातडीने पूर्ण करण्यात यावे, अशी मागणी खासदार संजय दिना पाटील यांनी केली. भांडुप येथील एस वार्डवर काढलेल्या मोर्चात शिवसेनेचे माजी आमदार रमेश कोरगावकर, युवा सेना कार्यकारी सदस्य राजोल संजय पाटील, शिवसेनेचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.